मी नंदकुमार वसंतराव देसाई, राहणार खेडे. सध्या आमच्याकडे पाच एकर ऊस शेती आहे. त्या शेतीसाठी मी organic ह्या कंपनीची फवारणी घेतली. त्या फवारणीचा पहिला डोस आम्ही सतरा जूनला घेतला. त्यापासून जे आम्हाला जे काही फरक आढळले, ऊसामध्ये जाडी, ऊसाची फुटवे किंवा एक महिन्यानंतरचं जे काय उंची, हा जो फरक दिसला तो आम्ही आजपर्यंतच्या ह्याच्यात कुठल्याही एका महिन्यात असा फरक बघितला नव्हता, तो आम्हाला आढळून आला. त्यानंतर दुसरी फवारणी आम्ही जुलै पंधराला घेतली. जुलै पंधराला घेतल्यानंतर ऑगस्टमध्ये ऊस आम्हाला फवारणीसाठी पंप पोचत नव्हता, इतका आम्हाला त्याचा हे इफेक्ट वाटून आला. तरी तिची जाडी, तिची उंची ह्या दोन्ही गोष्टी बघितल्या असता आम्ही सध्या फक्त पाच एकरला दहा हजारचं खत वापरलेलं आहे. ही सुरुवात असल्यामुळं आमचे बंधू मानसिंग देसाई हे आले, ते म्हणाले तुम्ही ट्रायल प्लॉट करा आणि ह्याचा जे काही इफेक्ट पडतो आहे हा बघा. आज जवळजवळ तीन महिने झाले. तीन महिन्यामध्ये आता ऊसाची आमची उंची कमीत कमी बावीस ते चोवीस फूट आहे. सध्या ऊसाला पेराय ते कमीत कमी अठरा ते वीस. सध्याची उंची जाडी बघितली असता आता ॲव्हरेज कमीत कमी आम्हाला वाटतं कमीत कमी अडीच किलो ऊस आमचा आज आहे. पण अजून कंपनीचं मत आहे की चार किलोच्या आसपास ऊस जायला पाहिजेत. तरी हा आम्हाला फक्त तीन चार महिन्यातला इफेक्ट दिसला. आम्ही फेब्रुवारीची लागण असल्यामुळं फेब्रुवारी ते जून आम्ही कोणत्याही प्रकारचं केमिकल वगैरे कुठलंही सेंद्रिय दुसरं कुठलंही वापरलं नव्हतं. तरी organicचं जे हे आल्यानंतर आम्ही जी सुरुवात केली त्याचा आम्हाला भयानक इफेक्ट वाटून आला. सध्या आम्ही भुईमुगाला पण घेतलेला आहे, ते भुईमुग नाचणा त्याचा पण मुळाची जी हे आहे संख्या किंवा झाडीची उंची ही पण तुम्हाला आता खाली बघायला मिळेल. सध्या आम्हाला आणि एक फवारणी मिळेल, कारण का ह्याच्या पुढं दुसरी फवारणी परत ऊस तोडणी येणार जानेवारीमध्ये, त्याच्या आधी एखादी फवारणी आम्हाला एखादी मिळेल. आम्ही आता ह्या ह्याच्यासाठी आनंदी आहे. आमचा खर्च खताचा कमीत कमी ऐंशी हजार आज आजच्या रोजी शिल्लक राहिलेला आहे, वाचलेला आहे. Thank you.